नमस्कार, राम राम तात्या, कसे आहात? आशा करतो आनंदात असाल. मित्रांनो, एक खुश खबर आलेली आहे. परत एकदा पुन्हा भरती निघली. भरती कुठे आहे आणि किती जागांची आहे? ठाणे महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस मध्ये ठाणे महानगरपालिकेला तब्बल सतराशे त्र्याहत्तर जागा आहे. स्कोप खूप मोठा आहे, त्याच्यामुळे संधी बिलकुल अजिबात गमावू नका. तर मित्रांनो, या सेशन मध्ये आपण ठाणे महानगरपालिकेचे पंचवीस मध्ये जी भरती निघलेली आहे त्याच्यामध्ये एकूण सतराशे त्र्याहत्तर जागा आहेत. त्याच्यामध्ये वयोमर्यादा काय आहे, तुमचं शिक्षण काय आहे, कुठल्या पोस्ट आहेत, वेतन किती आहे आणि प्रोसेस काय आहे आणि फॉर्म फिल करण्याची डेट किती आहे, ह्या सगळ्या स्टेप बाय स्टेप आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला तात्या लक्ष देऊ नये, कारण हे तुझ्यासाठीच करतोय. तू थोडं पाच चार मिनिटं काढ जीवनातले, तर तुला हे समजेल आणि तुझं भविष्य उज्ज्वल होईल. तर मित्रांनो, सतराशे त्र्याहत्तर जागा आहेत टोटल. बघूया step by step. Assistant licence inspector zero दोन, clerk and typist fifty three जागा आहेत, क्लर्क अकाउंटंट बत्तीस आहेत मित्रांनो, ज्युनियर इंजिनियर सिव्हिल चोवीस, असे सिक्वेन्सली टोटल सतराशे त्र्याहत्तरच जागेचं त्यांनी आपल्याला विश्लेषण दिलेलं आहे. स्टेप बाय स्टेप तुम्ही जागा पाहू शकता. सगळ्यात जास्त मित्रांनो इथं आपल्याला फायरमॅन आहेत, तिथे तीनशे एक्क्याऐंशी जागा आहेत. सेकंड मशिनिस्ट त्याला दोनशे सात जागा आहेत. त्याच्यानंतर नर्स स्टाफ जो आहे चारशे सत्तावन्न जागा आहेत. हॉस्पिटल एड फोर्टी एट जागा आहेत. सर्जिकल असिस्टंट ट्वेंटी फाय जागा आहेत. वॉर्ड बॉय थर्टी सेवन आहेत. मिडवाईफ म्हणजे एकशे सतरा, इथं पण जागेचा स्कोर स्कोर खूप चांगला आहे. त्याच्याबरोबरच laboratory, E E G technician, artist station, barber याच्यासाठी क्लास सी आणि क्लास डी साठी या जागा आहेत. अशा प्रकारे या जागा आहेत मित्रांनो. इथं एक्स रे टेक्निशियन साठी सुद्धा आठ जागा आहेत मित्रांनो. क्लर्क अकाउंटला बत्तीस, ज्युनियर इंजिनियर पंचवीस, junior engineer mechanical in auto okay त्याला पण सोळा जागा आहेत. ज्युनियर इंजिनियर ऑदर, तुमचं जी ब्रँच ऑदर असेल त्याला सिक्स्टी थ्री जागा आहेत. अशा प्रकारे सतराशे त्र्याहत्तर जागा आहेत. स्टेप बाय स्टेप तुम्ही पाहू शकता मित्रांनो. याच्यामध्ये शिक्षण काय लागणार आहे तुम्हाला? तुमचं basic ten plus two, twelfth, दहावी बारावी पाहिजे. कशासाठी? ड्रायव्हर आणि फायरमॅन साठी. जे तुमची दुसरी पोस्ट आहे ज्युनियर इंजिनियर लेवल, त्याला तुम्हाला तुमचा डिप्लोमा हवाय मित्रांनो, ग्रॅज्युएशन रिक्वायर्ड आहे याच्यासाठी. म्हणजे दहावी पासून ग्रॅज्युएशन पर्यंतच्या लोकांना इथं सुवर्ण संधी ठाणे महानगरपालिकेमध्ये, लक्षात मध्ये असू द्या. याच्यामध्ये अजून दुसरा क्रायटेरिया काय आहे? तुमचं फिजिकल आहे, म्हणजे बेसिक हाईट वेट हे पण रिक्वायर्ड लागणार आहे थोडंफार. दुसरं, अशा प्रकारे मित्रांनो ह्या जागाचं आपण विश्लेषण पाहिलेलं सतराशे त्र्याहत्तर. आता आपण स्टेप बाय स्टेप आपण जागा, फॉर्म कधी भरायचा, फॉर्म कधी सुटणार आहे सगळं पाहणार आहोत. तसेच यासाठी वेतन किती आहे मित्रांनो, तुम्हाला सिलेक्शन प्रोसेस काय आहे, अजून बाकीच्या ज्या काही टेक्निकल गोष्टी आहेत त्या सर्व आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. सुरुवातीला आपण पाहूयात हा फॉर्म तुम्ही कधी भरू शकता. तुम्ही पोर्टलवर, गव्हर्नमेंटच्या पोर्टलवर W W dot Thane city dot government dot in, W W W dot Thane city Thane city dot government dot in या वेबसाईटवर तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. केव्हापासून? बारा ऑगस्ट. फॉर्म कधीपासून भरू शकता तुम्ही? बारा ऑगस्ट ते दोन सप्टेंबर, बारा ऑगस्ट ते दोन सप्टेंबर या कालावधीमध्ये तुम्ही या अधिकृत वेबसाईटवर तुमचा फॉर्म फिल करू शकता. तात्या तात्या दुसरी जर तुला गोष्ट अजून समजून जाणून घ्यायची असेल, हा झाला तुमचा फॉर्म क्रायटेरिया. बारा ऑगस्ट ते दोन सप्टेंबर मध्ये तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. दुसरं काय आहे मित्रांनो, फॉर्म फिलअप करताना प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की बाबा त्याच्यामध्ये फीस किती आहे, म्हणजे फॉर्म फिल करताना जी फीस गव्हर्नमेंट चार्ज करतं त्याला मित्रांनो वन थाउजंड रुपीज म्हणजे आर एस एक हजार रुपये फीस आहे. जर तुम्ही बॅकवर्ड, ही जनरल साठी आहे, ओके, जनरल कॅटेगरीसाठी आहे, आणि नाईन हंड्रेड रुपीज ही बॅकवर्ड मागा मागासवर्गीयांसाठी आहे. हजार आणि नऊशे फीस पण जास्त नाहीये मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही हे बघा, फीस थोडीफार असली ही वन टाइम आहे, तुम्ही ते क्लिअर भरली तरी चालेल, वन टाइम आहे, त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये बिलकुल हलगर्जीपणा करायचा नाही. आणि ही फीस जर तुम्हाला फॉर्म कॅन्सल करायचा नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे एकदा फॉर्म भरला तर तो भरलाच, म्हणजे तुम्हाला जर वाटलं आपण नको या भानगडीत पडायला, करिअर ते जाऊ द्या, हलगर्जीपणा केला तर ही भरलेली फीस रिफंडेबल होणार नाही, ह्याची पण लक्षात घ्या. पण शक्यतो तुम्ही फॉर्म भरा. आता दुसरं फीस झालं, फॉर्म झालं मित्रांनो. आता याच्यामध्ये तुमचं शिक्षण शिक्षण पात्रता काय असायला पाहिजे? टेन्थ म्हणजे सगळ्या गोष्टीसाठी म्हणत आहे, टेन प्लस टू हे तुमचं ड्रायव्हर, फायरमॅन ह्याच्या क्लास सीच्या ज्या पोस्ट आहेत त्याला तुम्हाला बेसिक रिक्वायर्ड हे एवढं तरी पाहिजे, ट्वेल्थ पाहिजे मित्रांनो. आणि जे तुमचं वैद्यकीय अधिकारी आहे, वैद्यकीय कक्ष आहे, ज्युनियर इंजिनियर आहे, असिस्टंट आहे, त्याच्यासाठी मित्रांनो तुमचा डिप्लोमा पाहिजे आहे. Diploma and graduation, G R A D graduation हवं मित्रांनो तुम्हाला बीई मध्ये. ओके, बीई कंप्लीट झालेली पाहिजे तुमची, डिप्लोमा कंप्लीट टेन ट्वेल्थ पाहिजे आहे. ही झाली तुमची शैक्षणिक पात्रता. वैद्यकीय अधिकाऱ्यासाठी काय पाहिजे मित्रांनो? एमबीबीएस हे रिक्वायर्ड आहे, तुमचं वैद्यकीय क्षेत्रातलं शिक्षण झालेलं पाहिजे, नर्स स्टाफ त्या related B S C diploma course complete झालेलं पाहिजे, दोन तीन वर्षाचे जे कोर्सेस असतात ते मिनिमम शिक्षण तुमचं कंप्लीट झालेलं पाहिजे. अशा प्रकारे शैक्षणिक पात्रता ही आहे. जर तुम्हाला काही डाऊट असेल किंवा तुमचे काही शिक्षणा रिलेटेड काही डाऊट असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये करा. मित्रांनो, आता आपलं शैक्षणिक पात्रता सुद्धा झालेली, फॉर्म डेट सुद्धा कसा भरायचा ते पण सांगून झालेला. आता तिसरं, याच्यासाठी काय लागणार आहे मित्रांनो? तुमचं बेसिक फिजिकल सुद्धा टेस्ट होण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे तुमचं त्याच्यामध्ये वेट येईल. काय येईल तुमचं फिजिकल मध्ये? वेट मिनिमम फिफ्टी केजी तर पाहिजे मित्रांनो तुम्हाला. त्याच्यानंतर हाईट राहील मित्रांनो, वेट, हाईट अँड चेस्ट. आता हे महिला आणि पुरुष दोघांकरिता हा क्रायटेरिया लागू होईल मित्रांनो. समजलं? फिजिकल क्रायटेरिया हा झाला तुमचा. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमची निवड प्रक्रिया कशी होणार? सिलेक्शन प्रोसेस म्हणजे निवड प्रक्रिया. निवड प्रक्रिया पण आपण बघून घेणार आहोत. तात्या, आता तू फॉर्म भरलास, अभ्यास केलास, सगळं झालंय, सगळं झालंय आणि स्वप्न घेऊन तू हे करत म्हणजे एक ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न करतो. चांगली गोष्ट आहे तात्या, पण आता ते सगळं झाल्याच्या नंतर शंभर टक्के तुला यश भेटणार. पण तुझी निवड प्रोसेस कशी आहे लक्षात घे. लेखी परीक्षा असणार आहे मित्रा तुझी. लेखी परीक्षा म्हणजे रिटन एक्झाम असणार आहे. ओके. त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे मित्रा. आणि बाकीचे तुमचं मेरिट लिस्ट लागल्याच्या नंतर ही प्रोसेस होणार आहे. म्हणजे लेखीचं, रिटनचं आणि हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. बस, सिंपल प्रोसेस आहे मित्रांनो याच्यामध्ये. ठीक आहे. आता ही परीक्षा सरळ सेवे मार्फत घेतली जाणार आहे. म्हणजे शिक्षण, अग्निशमन सेवा, सार्वजनिक आरोग्य आणि वैद्यकीय सेवा, म्हणजे एमबीबीएस, बीएचएमएस ह्या लोकांना पण इथं खूप मोठा स्कोप आहे. हे झालं तुमचं शिक्षण क्रायटेरिया. आता सगळ्यात महत्वाचं, याच्यामध्ये तुम्हाला वेतन किती भेटणार? म्हणजे जे काही तात्या तू धडपड करतोस, धावपळ करतोस, अभ्यास करतोस, सगळं सगळं तुझं म्हणजे पणाला लावून सगळं तू मेहनत करतोस, कशासाठी? फक्त पैसा. क्योंकि पैसा बोलता है, पैसा है तो सब कुछ है. दुनिया गोल है, लेकिन पैसा जब तेरे पास है तभी गोल है. अभी क्या देखेंगे हम? वेतन म्हणजे तुमची सॅलरी. सॅलरी किती असणार आहे मित्रांनो? तुमची बेसिक अठरा हजारापासून स्टार्ट होणार आहे. अठरा हजार ते एक लाख बावीस हजार, बावीस हजार, सॉरी, बावीस हजार आठशे, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, एक लाख बावीस हजार आठशे. म्हणजे बेसिक सॅलरी अठरा हजार ते एक लाख बावीस हजार आठशे पर्यंत तुम्ही मिळू शकता. आता खूप मोठा गॅप आहे या सॅलरीमध्ये, पण बेसिक तुला एवढी भेटणार आहे जे ज्याच्यावर तुझं सर्व्हायव्हल होऊ शकतं, अस्तित्व टिकू शकतं. आणि एक लाख बावीस हजार हायेस्ट सॅलरी, एवढ्या मोठ्या प्रमाणात सॅलरी म्हणजे तुझं करिअर सेट आहे. पण ही जे वेतन आहे ती सातवा वेतन आयोगानुसार तुम्हाला भेटणार आहे. सातवा वेतन आयोग याच्या अगेन्स्ट तुम्हाला ही सॅलरी मिळणार आहे मित्रांनो. म्हणजे याच्यामध्ये इन्सेंटिव्ह पण आहेत तुम्हाला, भत्ते आहेत. गव्हर्नमेंट म्हणलं की भत्त्यांचा भडीमार असतो, रट्टा दे दणका, पटापट पटापट असते. म्हणून सॅलरी पण खूप चांगली आहे. आणि शिक्षण दहावी, बारावी, डिप्लोमा, ग्रॅज्युएशन ह्या म्हणजे झिरो टू हिरो सगळ्या लोकांना इथं संधी आहे मित्रांनो. म्हणून ह्या ठाणे महानगरपालिका दोन हजार पंचवीस या शासनाने काढल्याचा भरतीचा तुम्ही अवश्य लाभ घ्या. आता तिसरी गोष्ट शेवटची, सगळं आपल्याला माहित झालं, फॉर्म कधी भरायचा, काय सॅलरी, नंतर शैक्षणिक पात्रता, ह्या तीन चार गोष्टी आपण पाहिल्या. आणि एक शेवटचं सांगायचं राहिलं मित्रांनो, जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल किंवा ऑर्फन्स असाल किंवा रिझर्व्ह कॅन्डिडेट असतात त्यांच्यासाठी शुल्क नाहीये, त्यांना फ्री ऑफ कॉस्ट मध्ये फॉर्म भरण्याला शासनाने मंजुरी दिलेली आहे, त्याच्यामुळे निश्चित राहा. अशा प्रकारे मित्रांनो ह्या सेशनमध्ये आपण तुमचा महानगरपालिकेचा फॉर्म कधी भरायचा, कुठे चेक करायचा, कसा, शैक्षणिक पात्रता व सगळ्या सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत, वेतन क्लिअर केलेलं आहे. म्हणून जोरदार तयारीला लागा. आणि सरळ सेवेची एक्झाम आहे, त्याच्यामुळे तुम्ही म्हणाल परत अभ्यास अभ्यास काय तुमचा बेसिक दहावी ते बारावी दोन चार वर्षाचा ग्रॅज्युएशन झालेला असेल तर तेच ते तीन चार वर्षात जो तुम्ही अभ्यास केला म्हणजे तुमचं काय असेल सरळ सेवेमध्ये मराठी ग्रामर असेल, मराठी ग्रामर तुमचं बेसिक इंग्लिश असेल, रिझनिंग असेल, मॅथ असेल, त्याच्यानंतर जनरल नॉलेज असेल आणि करंट अफेअर्स असेल. ह्या चार पाच गोष्टी सरळ सेवा म्हटले की कुठली एक्झाम म्हणजे अभ्यासाचं कुठलंही भरती असू द्या, चार पाच टॉपिक फिक्स असतात, त्याच्यावरतीच अभ्यास करायचा जोरदार. म्हणून मित्रांनो ह्या संधीचा अवश्य लाभ घ्या आणि जोरदार अभ्यास करा, तयारी करा. काही कन्सेप्ट तुमच्या मनामध्ये म्हणजे काही इश्यू असेल किंवा डाऊट असेल, शंभर टक्के मला तुम्ही कमेंट करा, त्याच्यावर सोल्युशन मी तुम्हाला लगेच देण्याचा प्रयत्न करेल. तर तुमच्या भरतीसाठी, तुमच्या अभ्यासासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्ट सोबत, नवीन ट्रिक सोबत, नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद.